में हाईकोर्ट में बाबा साहब की प्रतिमा लगाए जाने को लेकर बाबा साहब अम्बेडकर की प्रतिमा की मांग उठ रही है, आप किस तरह से देखते हैं ये?
काय की लगनी चाहिए, उन्होंने संविधान लिखा है।
में हाईकोर्ट में बाबा साहब की प्रतिमा लगाए जाने को लेकर बाबा साहब अम्बेडकर की प्रतिमा की मांग उठ रही है, आप किस तरह से देखते हैं ये?
काय की लगनी चाहिए, उन्होंने संविधान लिखा है।
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, ग्वालियर हायकोर्टामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसू द्यायचा नाही किंवा आम्ही बसूच देणार नाही असं काही जातीवादी वकिलांचं म्हणणं आहे. परंतु त्याच जातीवादी वकिलांना जे आहे, जे स्वतःला हिंदू समजतात, तथाकथित उच्चवर्ण समजतात, त्याच वकिलांना ज्या एका हिंदू साधूने, एका हिंदू महाराजांनी चांगली चपराक दिलेली आहे. त्या हिंदू महाराजांनी थेट ऐलान केले की त्या ठिकाणी जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसलाच पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या भारत देशाला खूप सुंदर असं संविधान दिलेलं आहे, त्यामुळे त्या ठिकाणी त्यांचा पुतळा बसायलाच पाहिजे. आणि जेव्हा त्यांना प्रश्न विचारला गेला की काही लोक त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला विरोध करतायत, तर त्यावरती बोलत असताना ते हिंदू साधू म्हणतात की ते जातीवादी लोक आहेत किंवा त्यांच्या मनामध्ये जातीवाद आहे म्हणून ते या प्रकारचं वागत आहे. तर ते हिंदू साधू महाराज काय म्हणाले तर आपण पाहणारच आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की ग्वालियर हायकोर्टामध्ये हायकोर्ट आहे, त्या हायकोर्टाचे जे सरन्यायाधीश होते मित्रांनो, त्यांनी जे आहे त्या ठिकाणी एक गोष्ट पारित केली होती किंवा त्या ठिकाणी त्यांनी एक जे आहे सूचना दिली होती. त्यांनी सांगितलं होतं की या ठिकाणी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सुंदर असा पुतळा, सुंदर अशी मूर्ती जी आहे आपल्या ग्वालियर हायकोर्टामध्ये लागायला पाहिजे. आणि त्यांनी दिलेला आदेश जे आहे त्या ठिकाणच्या प्रशासनाने मान्यता अवघ्या काही दिवसातच त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभा करण्यासाठी एक ओटा बांधला आणि त्यानंतर त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती देखील आणण्यात आली. परंतु जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा त्या ठिकाणी उभारायचा होता किंवा त्या कोर्टाच्या आवारामध्ये जेव्हा तो पोहोचला होता तेव्हा त्या ठिकाणी असणाऱ्या काही जातीवादी वकिलांनी या गोष्टीला विरोध केला आणि त्या ठिकाणी आंदोलनं उपोषणं करायला सुरुवात केली. आणि त्यानंतर हे प्रकरण जे आहे मोठ्या प्रमाणात तापलेलं आहे आणि त्या जातीवादी वकिलांकडून ज्या या प्रकरणाला जातीवादी रंग देण्याचं देखील काम करण्यात आलेलं आहे. म्हणजे जर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा लागला तर आम्हाला परमिशन द्या, आम्ही त्या ठिकाणी त्यांच्याऐवजी श्रीरामाचा पुतळा बसू, असे वक्तव्य करत त्यांनी या गोष्टीला जातीवादी रंग देण्याचं काम केलं. परंतु मित्रांनो, हे संपूर्ण प्रकरण एकीकडे घडत असताना जे आता एक चांगली बातमी समोर निघून येतो, साधू आहेत किंवा एक हिंदू महाराज आहेत मित्रांनो, ते जे आहेत ग्वालियर हायकोर्ट जे आहे, ग्वालियर जे आहे या ठिकाणी एक कथा वाचन करायसाठी गेले होते. त्या ठिकाणी ते रामायण महाभारत या टाईपच्या कथा सांगायला गेलेले होते. परंतु त्यांचं कथा वाचन झाल्यानंतर त्या ठिकाणी ज्या एक पत्रकारांनी त्यांना घेरला आणि पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की आपल्या ग्वालियर मध्य प्रदेश या ठिकाणचं जे हायकोर्ट आहे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसविला जाणार आहे, तर त्या पुतळ्याला काही जातीवादी लोकांकडनं, काही वकिलांकडनं विरोध केला जात आहे, तर यावरती तुमचं मत काय आहे? तर सर्वात अगोदर ते म्हणतात की ग्वालियर हायकोर्टामध्ये जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसायलाच पाहिजे. आणि त्यानंतर त्यांना प्रश्न विचारला जातो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच पुतळा का बसायला पाहिजे, तर ते महाराज सांगतात की या ठिकाणी जे आपल्या भारत देशाला जे सुंदर किंवा आपल्या भारत देशाला एकत्र बांधून ठेवणारं जे संविधान, जी राज्यघटना आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिली आहे, त्यामुळे त्या ठिकाणी फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाच पुतळा बसायला पाहिजे किंवा लागायला पाहिजे असं वक्तव्य ते करतात. परंतु त्यानंतर पुन्हा एक पत्रकार त्यांना विचारतो की त्या ठिकाणी काही वकिलांकडनं जे आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या पुतळ्याला विरोध केला जात आहे किंवा त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसू द्यायचा नाही असं बोललं जात आहे, तर यावरती तुमचं मत काय आहे? तर त्यावरती बोलत असताना ते हिंदू साधू महाराज म्हणतात की जे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला विरोध करतात किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला नकारतात ते जातीवादी आहेत, त्यांच्या मनामध्ये जात आहे आणि ते अतिशय घाणेरड्या वृत्तीचे लोक आहेत, अशा प्रकारचं ते वक्तव्य करतात. तर चला पाहूया ते हिंदू साधू महाराज काय म्हणतात.
में हाईकोर्ट में बाबा साहब की प्रतिमा लगाए जाने को लेकर, बाबा साहब अम्बेडकर की प्रतिमा की मांग उठ रही है, आप किस तरह से देखते हैं ये?
काय की लगनी चाहिए। उन्होंने संविधान लिखा है, हाँ, उन्होंने बहुत कुछ देश को दिया है, उनकी लगनी चाहिए, उसका नहीं होना चाहिए विरोध। क्यों विरोध हो?
लेकिन कुछ लोग विरोध कर रहे हैं, वो चाहते हैं कि नहीं लगे वहां।
अब उनके लिए तो मैं क्या, यही तो सब जातिवाद वाली बात करते हैं और ये हमें पसंद नहीं है बिल्कुल। हम तो उनको पढ़ते हैं, हम उनके संविधान को पढ़ते हैं, हैं? बाबा साहब ने देश को दिया है, दिया नहीं है देश को, देश को दिया है, उनका आदर होना चाहिए, सम्मान होना चाहिए।
महाराज जी, एक, एक और सवाल है कि जो कास्ट सेंसस है, जातिगत जनगणना का जो मुद्दा है, केंद्र सरकार कराने जा रही है, आप उसे किस तरह से देखते हैं?
ये सब अब मैं क्या बताऊं, ये सब बातें राजनीति से जुड़ी हुई हैं और मैं भी अब कार्यक्रम के लिए लेट हो रहा हूं, बहुत ज़्यादा टाइम हो गया है। बस बहुत बहुत धन्यवाद आपका। हमारी बात आपके माध्यम से बहुत आगे पहुंचेगी और ये बात लोगों के हृदय में जगह बनाएगी। धन्यवाद।
त्या हिंदू साधू महाराजांचे विचार आपण ऐकले, त्यांनी खूप सुंदरपणे त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती का बसायला पाहिजे समजावून सांगितले. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.